अरे अलका नानी सोनी आणि इमल दादी सोनी देख आम्ही लाडकी बहीण गाय येल असा लेवालो ना पिंपनेर इमल दादीसला तरी करता आमना सुद्धा सुद्धा म्हणा.
पण तू द्याय नका तर नाही काढ एवढा.
अरे अरे काय बेला आया बेला अरे फिराय देखल करा दिसाय काल डोकीचा पाड.
मला बघा साधा.
तरी तरी मित्रमंडळी आता मग पिंपनेर गेलो आता या या सल्ली चालला कारण चला आता जाऊ घर आणि मस्त पार्टी करूच काहीतरी मटण लईना पडीन बोकड्या बिकड्यानी कोंबडा धरणा पडीन एका जागा अलका नानीस करता. अरे काय खा मान राहिली अय अलका नानीस कितली कालडो का राहिली कितली बी करीन तरी दिशी राहिली ती द- the- तिला तिला तोंड नको दिसायला म्हणे. आणि आया प्रिया अशी राहील तिला देखील आणि मला दादी सुद्धा काय अशी राहिली तशी गोष्ट भाऊ बर का अलका नानी सांग काय बी बन करत तू म्हण. आता एक पाहुणचारा करणार का गेलं तर काय पाहुणचारात करणारच पडील असाला आयाला तर करणार पडीन दादीसला करणार पडीन. अहो पाहुणचारा कधीच टळत नाही आदिवासी लोकचा पेशल. तरी चला बरं आता निघू. आमना पाहुणा पोची घ्यात घर आमना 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 घर पोची घ्यात आमना पाहुणा अलका नानीस अय ग सुप्त्या आणि दादीस अशा पोची लय नाव पिंपनेर ते असाला. हां आणि आमचा दक्षू इथं कुलूप उघडून दिला घराचा. अशा प्रकारे आमच्या घरात पाहुण्यांचा प्रवास झाला आहे.
गाडी काढी ना मस्त.
हा, त्यातच बारीक करते.
आमने घर पाहुणं येलं ते का अंडा बनवला आम्ही. आणि आता अंडानी भाजी दुपारला आणि संध्याकाळला काहीतरी पाहुणचारा करणं पडेल सुपत्या असाला. अहो काम ना दक्ष सुद्धा बसणार. आणि आता अंडानी भाजी बनवली दुपारला आणि मग देखू संध्याकाळना काहीतरी मटण लयना पडीन.
चालेल सर मग आता थंडा पाहिजे.
तरी आता आठ गोष्टी चालू जेवण व्हाय घ्या तर आमने अलका नानी सोनी दादीच बसणार ते आठ. आता आराम थोडंसं दिवसभर. आज आज तरी जावाला होत्यात पण आज थांबाडली जाते आला. आज पाहुणचारा मस्त करू आणि मग सकाळी असाला पाठवू. आता पाहुणा घर थांबेल आणि संध्याकाळ चार वाजणार. तरी आता चालला पिंपनेर काहीतरी आणू मटण वगैरे पोपटी मटण आणि रसा मग आता तयार आहे. मित्रमंडळी मग पिंपनेर घ्याव पण पुरा वल्ला वय घ्याव. हे देखा बाजार करीला मटण बिटन लय नाव पण ना पुरा भिजी घ्याव डायरेक्ट. जबरदस्त पाणी होता त्यामुळे देखा पुरा ओला चिंब वय घ्याव.
चला कपडा बिपडा बदलायले आता. तर मंडळी देखा आता आम्ही बसणार का नानीसने आम्ही ते चांगली घर म्हणजे आता चहा पिवायला वाढलं होता त्या नातेवाईक होतात बनी आणि आया झोपेल हेट आणि दादीस तंग बसनी. आता आम्ही थोड्या टाईमने जेवण करूच मस्तपैकी. त्या साला अलका आणि साला मस्त मटण लयलं बोकड्यानी, त्यामुळे मस्त खातीन <laughs> मस्त खातीन पितीन आणि मग मस्त सकाळ त्या घर जाणारच. त्या असाल थांबाडाला पण त्या असा कामात त्यामुळे काही थांबणार नाही. त्या सकाळ जाणार आज जमतेम थांबाडे त्याला. तर चला बरं थोड्या वेळेस जेवण बिवण करू मस्तपैकी. आणि सुभाष त्या कंगे खायचा आमना तो जाईल एका ठिकाण बसायला. हेट बाकीचा पीठ कालवी राहिनी आणि हेट आमची भाजी आहे काही मस्त मटननी भाजी शिजी गई. आता फक्त भाकरी पण अडाणी आता आमने अहेट दादीस. आता आम्ही थोडं टाईमनी जेवणला बसूस मस्तपैकी. आणि अलका नानीस तुम्ही देखू शकतास आमने अलका नानीसला एकदम ओके. आता थोडं टाईमनी जेवणला बसणार पाहिजे.
दे आणि मा बासना नाही का आधी.
हाय देखा आमने मटननी भाजी तयार होई गई. आता आमना जेवणना जेवणनी सुरुवात होई गई. आणि आया आणि अवदक्षो आमना सुपत्या आणि दादीस अशा प्रकारे आमने पंगत बशी जायलं जेवणला.
तुम्हाला माहिती द्या माहिती.
अरे देखा मटननी भाजी या मित्र जेवायला. आता आम्ही जेवणनी सुरुवात करतो. चला पटकन जेवायला.
किराणा झाला.
हाय मित्रमंडळी, सकाळना दहा वाजनात आणि आमना पाहुणाचा चहा पाणी होई घ्या आणि आता जेवण करायनात दहा वाजेला. आता घर जाणारच तरी पटापट जेवण करीस नाही. आता त्या साला पोसांना पडीन पिंपनेर आणि घर वाट लावना पडीन पटकन परवा सहन ना ते नाही करता. अलका नानीसला तुम्ही ओळखतास वयास चांगला मस्त मस्त अंगणवाडी अंगणवाडीनी मास्तरी नाही आमने अशा प्रकारे. तर मंडळी अलका नानीसनी तयारी होई गई, सुप्त्याने तयार होई गई. आता सुप्त्याला एक कापड दे दा कपडा ना. आता त्या साला जाऊ देऊ घर तैला बरा घ्यावं ठ. आणि आयाशी बसेलत आयाशी कोण गाडीने वाट देख राहणार कवा गाडी काढी नशा. चला बरं आता निघू सोड येऊ. आता निघज मग अलका नानी सुप्त्या आता निघ राहणार. आता आमने अलका नानीस गाडी बशी राहिनी.
का हो? तुला काही राखव.
हं पण आता काय ना दोन दिवस राहा आता पोसाड दिवस अलका नानीसला
बस.
वय काय मजा ना. हां अलका नानीस मजा वहिनी नाही सांग मापेस नाही नाही वहिनी वही तर मग अजून आज बी थांब जा.
मजा.
हो का राहत रे तंग.
हां नावाया थांबायला पाहिजे नाही आज वय काय ना सुप्त्या मजा वहिनी नाही
मजा मजा मजा.
मग दोन दिवस फुल मजा होईल.
फुल मजा वय काय. तरी आता सोड येऊ पाहुणा साला. ते पाहुणे चालले आमना पाहुणा चालणार आता घर.
मोबाईल याद करता.
चालेल चालेल बाय.
तरी पाहुणा साला सोड दिदा बल अट बल्ला नला रिक्षा सापडी घ्या, रिक्षा बसाड दिदा. तरी दोन दिवस ना पाहुणा थांबेल होता, तर आज आज पोसाडी दिदात. तरी आपला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब ठोका मित्रमंडळी पटापट. तोपर्यंत थांबू, भेटू पुढला ब्लॉग मग. Okay bye.